पालकांनो लक्ष द्या, तुमचं मूल जर मोबाईलमध्ये ऑनलाईन गेम खेळत असेल तर ही बातमी तुमच्यासाठी. बातमी आहे नाशिकमधून. नाशिकमध्ये 16 वर्षाच्या तरुणाने गळफास घेत आपलं जीवन संपवलंय. जीवन संपवण्याचं कारण ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. नेमकं नाशिकात काय घडलं? फोटो दिसणारा हा आहे नाशिकच्या नगर परिसरातील जय भवानी रोड या ठिकाणी राहणारा सम्राट भालेराव, अवघ्या 16 वर्षाचा तरुण. एकुलता एक मुलगा, दोन बहिणींचा लाडका भाऊ. त्याने आपल्या राहत्या घरी गळफास घेत आत्महत्या केली. त्याच्या आत्महत्येचे कारण ऐकून कुटुंबाला मोठा धक्का बसला आहे. मोबाईलमध्ये ऑनलाईन गेम खेळत असताना त्यात तो 1200 रुपये हरला. त्यातून निर्माण झालेल्या तणावातून त्याने आपली जीवनयात्रा संपवली. त्यामुळे भालेराव कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अवघ्या 16 वर्षाच्या मुलानं आत्महत्या केल्यानं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं आहे. माझा मुलगा नेहमी मोबाईलमध्ये गुंतून असायचा, तासनतास फोनमध्ये असायचा असं त्याच्या नातेवाईकांनी सांगितले. त्याने ऑनलाईन गेम खेळत असताना पैसे हरले आणि तो मानसिक तणावात गेला आणि त्यांनी हे कृत्य केलं असं त्याच्या नातेवाईकांनी म्हटलं आहे.
10:30 वाजेला मला त्यांनी व्हिडिओ कॉल केला होता रात्री. त्या रात्री पण असं काही वाटलंच नाही का तो असा करल म्हणून. माझ्याशी चांगला बोलला, याच्याशी बोलला, आम्हाला सगळं ते दाखवत होता, बाहेर बाहेर जाऊन तिच्याशी बोलला. पण तसं त्याचं काही वाटलंच नाही का तो असा करणार आहे का काय, काहीच नाही झालं. मला पण सकाळी 8लाच कळालं.
त्याच्याकडे पैसे असायचे तुम्हाला माहिती?
पैसे थोडेफार असायचे, तर आता
तुम्ही त्याला विचारलं नाही का?
विचारलं होतं त्याला.
पैसे
मग घरातल्या मम्मी देती असं थोडंफार 100-50 तर कोणी पण देतं ना खर्चायला लेकरांना.
त्यांनी काय जरी आणलं ना तरी मी विचारायचं, तुझ्याकडे पैसे कुठून आले? आईने दिले म्हणायचं, आईने.
मग आता तो त्याच्यात काय करतो ते आपल्याला काही माहिती नाहीये ना. तर आईचा मोबाईल तो रात्रीचा घेतो, त्याच्यात आता तिचं फोन पे आता ते लाडक्या बहिणीमुळे तिने पण तिचं आधी बंदच होतं, त्याच्यामुळे ते केलं, ते पैसे असतील त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे खेळला का काय ते पण आम्हाला नाही माहिती.
हा, तेच पैसे आले होते वाटतं लाडक्या बहिणीचे पैसे.
ते फोन चेक केला काही त्याच्यात मेसेज आहे का काय, त्याच्यामुळे बघायला गेलं त्याच्यात कळालं की ते काहीतरी डेबिट झालंय म्हणून.
किती पैसे गेले?
त्याच्यावरून ते काही सांगता नाही येत आम्हाला.
काय मेसेज आलाय का बँकेचा?
काहीच नाही, ते पोलिसांनी फोन घेऊन गेलेलं ना, त्याच्यामुळे ते काहीच
मोबाईलवर?
कोण तिकडे नाही.
आम्हाला अजून माहितीच नाही.
याबाबत उपनगर पोलिसांनी सम्राटच्या मृत्यू प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद करत तपास सुरू केला आहे. तपास सुरू करत असताना सम्राटचा मोबाईलही उपनगर पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. तो कुठला ऑनलाईन गेम खेळत होता आणि ऑनलाईन गेम खेळत असताना त्याने किती पैसे गुंतवले होते याबाबत पोलीस तपास करत आहेत.
उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी जेल रोड परिसरामध्ये राहणारा सम्राट भालेराव हा 16 वर्षाचा युवक मयत झाल्याबाबतची तक्रार या ठिकाणी आलेली आहे. त्या अनुषंगाने ADR दाखल झालेला आहे, तपास सुरू झालेला आहे. प्राथमिक तपास या ठिकाणी बघितला असता सदर मुलगा हा ऑनलाईन गेमिंग खेळण्याच्या सवयीचा होता. मोबाईल फोनमध्ये तो गेम खेळत होता, परंतु तपास अजून पूर्ण झालेला नाहीये. त्याबाबत अजून अद्यापर्यंत निश्चित असं कारण सांगता येणार नाही. त्याचा मोबाईल ताब्यामध्ये घेतलेला आहे, त्याचा तपास चालू आहे. नेमके ऑनलाईन गेमिंग मध्ये पैसे हारले होते का काय होतं त्याचा तपास अजून प्राथमिक स्टेजमध्ये या ठिकाणी आहे. तो तपास पूर्ण झाल्यानंतर पुढील सर्व गोष्टी तपासामध्ये येतील. परंतु या माध्यमाच्या आधारे मी सर्व पालकांना या ठिकाणी एक आवाहन करू इच्छिते की सर्वांनी आपल्या मुलांवरती, त्यांच्या स्क्रीन टाइम किंवा मोबाईलच्या टाइमवरती या ठिकाणी लक्ष ठेवावं आणि अशा प्रकारचे प्रकार भविष्यामध्ये घडू नयेत याच्यासाठी सतर्क राहावे.
एका अल्पवयीन 16 वर्षाच्या मुलाने गळफास घेतल्याबाबत अकस्मात मृत्यूचे नोंद क्रमांक 122/25चा दाखल केलेली आहे. मयत मुलाच्या नातेवाईकांचे म्हणणे आहे की सदरचा अल्पवयीन मुलगा हा विंजो नावाचा ऑनलाईन ॲप गेम खेळत होता. त्या गेममध्ये त्याचं आर्थिक नुकसान झालं असल्याचं त्यांचा संशय आहे आणि त्यामुळेच त्याने आत्महत्या केली असावी असं नातेवाईकांचं म्हणणं असल्याने त्याबाबत आमचा तपास सुरू आहे.
खरं तर ऑनलाईन गेमच्या नादात अनेकांचा गेम झाल्याच्या अनेक घटना घडल्यात, परंतु नागरिकांनी धडा घेणं गरजेचं आहे. यातून सायबर पोलिसांनी ऑनलाईन गेमिंगच्या जाळ्यात अडकू नये आणि असं वारंवार आवाहन नागरिकांना केलेलं आहे. मात्र नागरिक त्याला बळी पडतात ही शोकांतिका आहे. त्यामुळे ऑनलाईन गेमिंगच्या जाळ्यात पडू नये, अडकू नये असं आवाहन पोलिसांकडून वारंवार करण्यात आलेलं आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.